बांगलादेशातील हिंदू आणि मंदिरे यांच्या रक्षणासाठी भारत सरकारने तातडीने पावले उचलावीत, हिंदू जनजागृती समितीचे निवेदन. बांगलादेशातील आरक्षणाच्या सूत्रावरून प्रारंभ झालेल्या हिंसाचाराने आता टोक गाठले आहे. या हिंसाचाराचे रूपांतर आता अराजकतेत झाले आहे. सरकारविरोधी आंदोलन हे आता हिंदूंच्या विरोधात प्रारंभ झाले आहे. जाणीवपूर्वक हिंदूंना लक्ष्य करून त्यांच्या उघडपणे हत्या करणे, हिंदूंच्या घरावर आक्रमणे करणे, हिंदूंची दुकाने लुटणे, हिंदूंच्या मंदिरांची तोडफोड करणे, आग लावणे, हिंदू महिलांवर बलात्कार करणे, हिंदूंना विस्थापित करणे आदी अत्याचार केले जात आहेत. या गोष्टींमुळे तेथील अल्पसंख्याक हिंदूंमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या संदर्भात बांगलादेशी सैन्य दलाने जरी हिंदूंचे रक्षण करण्याचे आश्वासन दिले असले तरी भारत सरकारने आता त्यावर विसंबून न राहता हिंदू समाजाच्या आणि मंदिरांच्या रक्षणासाठी तातडीने पावले उचलावीत अशी मागणीचे पंतप्रधानांच्या नावे असलेले निवेदन हुपरी येथे प्रशांत तराळ यांना तर हुपरी पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांना देण्यात आले. पेठवडगाव येथे पोलीस निरीक्षक विलास भोसले यांना तर नगरपरिषद येथे हुपरी येथे निवेदन देताना हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे श्री नितीन काकडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपशहरप्रमुख श्री ऋषिकेश साळी, बजरंग दलाचे सर्वश्री गौरव नेमिष्टे, प्रशांत साळोखे, प्रताप भोसले, सुनील पाटील, हिंदुत्वनिष्ठ सर्वश्री ऋषिकेश दिवाण, सुनील दळवी, संतोष पाटील, अमोल तोडकर, धनाजी घाटगे, संदीप डोंगळे, रणजित नाईक, दीपक गजरे, अनिल मुडे, संदीप निकम, विक्रम सावंत, मोहन कांबळे, शुभम हंडे, इंद्रजित पाटील, किरण कुंभार, संदीप कुलकर्णी, अरुण गायकवाड, संजय लोहार, सचिन माळी, विजय जाधव, महेश उल्पे, बाबासो कुंभार उपस्थित होते. पेठवडगाव येथे निवेदन देताना हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे श्री नितीन काकडे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे श्री विजय गुरव, भाजप शहर प्रमुख श्री जगन्नाथ माने, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाचे धारकरी श्री राजेंद्र बुरुड, हिंदू जनजागृती समितीचे श्री संतोष अनगर उपस्थित होते. बांगलादेशातील हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर हिंदू जनजागृती समिती पुढील मागण्या केल्या आहेत. प्रथम, बांगलादेशातील हिंदूंवरील हल्ले, घरांची लूट, मंदिरांवरील हल्ले, मूर्तींची तोडफोड, महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी तेथील सैन्य दलाला कठोर सूचना द्याव्यात. बांगलादेशातील हिंदूंवरील वाढते हल्ले लक्षात घेता तेथील हिंदूंना सुरक्षित ठिकाणी हलवावे आणि त्यांना तातडीने सुरक्षा पुरवावी. आतापर्यंत तेथील हिंदूंच्या जीवित व मालमत्ता यांची जी हानी झाली असेल त्या तातडीने भरून द्याव्यात. भारत सरकारने हा विषय तातडीने संयुक्त राष्ट्रसंघात मांडून बांगलादेशामधील संयुक्त राष्ट्रसंघाच्या शिष्टमंडळाला भेट देण्याची मागणी करावी. बांगलादेशातील हिंसाचारामुळे तेथील जे हिंदू विस्थापित होऊन भारतात आश्रय मागत असतील त्यांना नागरिकत्व सुधारणा कायद्याद्वारे CAA Bharat सरकारने आश्रय द्यावा.
तसेच यापूर्वी जवळपास 5 कोटी बांगलादेशी घुसखोर भारतात शिरले आहेत. या घटनेनंतर पुन्हा ही घुसखोरी वाढण्याची शक्यता पाहता भारतीय सीमेवर चोख बंदोबस्त करण्यात यावा. प्रतिनिधी शहाबुद्दीन गडूभाई.